राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 PLUS. मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोने झाला आयपीएस. कागल तालुक्यातील पहिला आयपीएस अधिकारी. मुरगुड 2024मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत कागल तालुक्यातील यमगे येथील सिद्धाप्पा डोने या मेंढपाळाचा मुलगा बिरदेव हा अवघ्या 27व्या वर्षी पहिल्या प्रयत्नात 551व्या रँकने उत्तीर्ण झाला. त्यामुळे बिरदेव हा कागल तालुक्यातील पहिला आयपीएस अधिकारी बनणार आहे. 2024मध्ये झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये बिरदेव उत्तीर्ण झाल्याचे समजताच त्याच्या जन्मगावी यमगे येथे बिरदेवच्या अनुपस्थित जल्लोष करण्यात आला. बिरदेवचे प्राथमिक शिक्षण यमगेच्या विद्यामंदिर या शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये झाले, तर इंजिनिअरिंगची पदवी पुण्याच्या COEP या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये झाले. त्यानंतर बिरदेवने दिल्लीमध्ये आयपीएस परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठीचे क्लास सुरू केले. त्या ठिकाणी त्याने दिवसातून 22 तास अभ्यास करत परीक्षेची तयारी केली. दिल्लीमध्ये नेकस्ट IAS आणि वाजरम क्लासेस या ठिकाणी परीक्षेसंबंधी मार्गदर्शन घेतले. परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर यश संपादन केले. या परीक्षेचा निकाल आज समजताच यमगे येथे त्याच्या मित्रपरिवाराने एकच जल्लोष केला. सध्या बिरदेव हा बेळगाव जिल्ह्यात मामाच्या गावी गेला आहे. बिरदेवचे वडील सिद्धाप्पा डोने यांचे 12वीपर्यंत शिक्षण झाले आहे. त्यांनी परिस्थिती बेताची असतानाही मेंढपाळ व्यवसाय करीत आपला मुलगा बिरदेव याला उच्चपदस्थ अधिकारी बनवण्याच्या दृष्टीने उद्देशाने शिक्षण दिले. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा 4 वर्षापूर्वी भारतीय सैन्यात भरती झाला आहे. त्यामुळे बिरदेवच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळू शकली.